टागोर शिक्षण समितीचे सदि सचिव आदरणीय लोहारे सर यांचा एक्क्याण्णवा वाढदिवस संपन्न होत असताना त्यांच्याविषयी बोलत असताना त्यांनी टागोर शिक्षण समितीच्या अंतर्गत जवळजवळ दहा ते बारा विद्यालये निर्माण केलेली आहेत. त्याचबरोबर गोरगरीब लोकांसाठी वसतिगृहाचे सुद्धा वसतिगृह सुद्धा त्यांनी निर्माण केले. त्याच्यातून असंख्य विद्यार्थी हे चांगल्या पोस्टवरती आज काम करत आहेत. ह्यांचं श्रेय केवळ आदरणीय लोहारे सरांना जातं. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गुणवत्तेची परंपरा जर कोणी निर्माण खऱ्या अर्थाने मराठवाड्यामध्ये किंबहुना लातूर जिल्ह्यामध्ये जर कोणी निर्माण केले असेल तर ते आदरणीय लोहारे सरांनी केलेली आहे. गुणवत्ता सर्वप्रथम लातूर जिल्ह्यामध्ये लातूरला ओळखण्यासाठी महात्मा यशवंत विद्यालयाची विद्यार्थिनी मीनाक्षी नलबले हे विद्यार्थिनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आली आणि तिथून खऱ्या अर्थानं लातूर जिल्ह्याच्या शिक्षण पंढरीची ओळख पूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर गुरुजींचा आरोग्याच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना सातत्यानं मार्गदर्शन असतं. या संस्थेतील अनेक विद्यार्थी योगशास्त्रामध्ये त्याचबरोबर ध्याना ध्यानामध्ये सुद्धा ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म या तिन्ही प्रक्रियेमध्ये गुरुजींनी आम्हाला सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सातत्यानं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणून ही संस्था पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य संस्था म्हणून आज नावारूपाला आहे. आणि आजही टागोर शिक्षण समितीच्या यशवंत विद्यालयामध्ये आजची जर उपस्थिती पाहिली तर जवळजवळ अहमदपूर शहरामध्ये सर्वात जास्त संख्या असलेली शाळा चार हजाराच्या वर विद्यार्थी संख्या आज आहे. आणि गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये शंभर पैकी शंभर गुण घेणारे विद्यार्थी याच शाळेचे असून पुढेही भविष्यामध्ये या शाळेचं दैदिप्यमान यश गुरुजींच्या आशीर्वादानं, त्याचबरोबर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वादानं ही संस्था उत्तरोत्तर निश्चितपणे प्रगती करत आहे, करत राहणार आहे. म्हणून आज आजच्या या प्रसंगी आदरणीय लोहारे सरांचा एक्क्याण्णवा वाढदिवस संपन्न करत असताना आमची सर्वांची अशी भूमिका आहे, पुढेही शंभर वर्ष होऊन एकशे एकवा वाढदिवस साजरा करू अशी अपेक्षा आम्ही ईश्वराजवळ या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून आजच्या प्रसंगी जास्त न बोलता सरांविषयी एक पितृतुल्य व्यक्तिमत्व, एक आदर्श व्यक्तिमत्व, त्याचबरोबर शिक्षणातले खरे जर पंढरी कोण असतील तर आदरणीय लोहारे सर आहेत. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये तसंच काम करत असताना इतरही सामाजिक क्षेत्रामध्ये त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी कामगिरी केलेली आहे. म्हणून संस्थेसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. संस्थेला पुढे घेऊन जाण्यासाठी सातत्याने सरांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात.
त्याच्यामुळं ही शाळा आणि शाळे संस्थेच्या अंतर्गत जे काही शाळा आहेत या सर्व शाळा त्या त्या परिसरामध्ये अतिशय उंच भरारी घेत आहेत. शाळेची जी गुणवत्ता आहे, प्रत्येक सरांच्या शाळेची जी गुणवत्ता आहे इतर शाळेच्या तुलनेत नेहमीच हे जास्त राहिलेली आहे. आतापर्यंत शाळेचा निकाल, शाळेची गुणवत्ता ही सरांच्या मार्गदर्शनामुळे चांगली आहे आणि म्हणून आजच्या या प्रसंगी सरांना माझ्या वतीनं आणि सर्व शिक्षक बांधवाच्या वतीनं एकोणनव्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आवाज बहुजनांचा.